श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर तो म्हणजे केसातील कोंडा. डोक्याच्या कातडीचा जो चमकदार पापुद्रा असतो त्याचे जर तुकडे व्हायला लागले आणि ते तुकडे जर केसांवर अंगावर पडायला लागले तर त्याला आपण केसांमध्ये कोंडा झाला असं म्हणत असतो. आणि ह्या केसांमध्ये कोंडा होण्याचे जे कारण आहे ते तुमच्या केसांच्या मुळाशी जी कातडी आहे त्या कातडीला जर जंतू संसर्ग झाला असेल तर तुमच्या केसात कोंडा जास्त होण्याची समस्या निर्माण होते आणि तुम्हाला मग कोंड्याचा जास्त त्रास होतो. आणि यावर उपाय आपण फार कमालीची करत असतो, फार स्ट्रॉंग शॅम्पू आणतो आणि केस धुतो, तर याने ही तुमची समस्या कमी होण्याच्या ऐवजी जास्त प्रमाणात वाढते. कारण या स्ट्रॉंग शॅम्पूने तुमच्या केसांचे जे मुळाशी जी कातडी आहे तिचे परत जास्त तुकडे होतात आणि ही समस्या परत वाढत जाते. तुम्ही एक वेळा शॅम्पू लावल्यानंतर तुम्हाला जरी वाटत असेल की कोंडा आता नष्ट झालेला आहे तरी ही समस्या तुमची कायमची निघून जात नाही, तर तुमच्या केसात कोंडा हा तसाच राहत असतो. तर ही जी समस्या आहे ही मुळापासून निघून जाण्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक उपाय करावा लागतो. आणि हा आयुर्वेदिक उपाय जर तुम्ही सलग 11 दिवस केला तर तुमच्या केसात परत कोंडा होत नाही व तुम्हाला केमिकलयुक्त शॅम्पू वापरायची गरज पडत नाही. ह्या ज्या समस्या आहेत तर त्याला विविध कारणं आहेत. तुमची खाण्यापिण्याची सवय आहे, तुम्ही निरोगी नसणं आहे, मानसिक ताणतणाव व महत्त्वाचे जे कारण आहे ते म्हणजे तुम्ही वापरत असणारा स्ट्रॉंग शॅम्पू. तर आपण केसातील कोंडा घालवण्यासाठी दुहेरी उपाय करणार आहोत. एक रात्री तुमच्या केसात लावण्यासाठी औषध आणि त्याचबरोबर सकाळी केस धुण्यासाठी एक औषध अशा पद्धतीने दुहेरी उपाय 11 दिवस करायचा आहे. परत कधीही केसात कोंडा होणार नाही. तर संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला जे औषध लावायचं आहे ते औषध असं तयार करायचं आहे की तुम्हाला 1 चमचा लिंबू रस आणि 1 चमचा आवळा रस घ्यायचा आहे. तर हा जो आवळा रस आहे तो तुम्हाला स्वतः तयार करायचा आहे. बाजारात मिळणारा जो आवळा रस असतो तो पिण्यासाठी असतो आणि त्याच्यात प्रिझर्वेटिव्ज ॲड केलेले असतात, त्यामुळे तो तुम्हाला केसांमध्ये लावण्यासाठी योग्य नसतो.
तर तुम्ही स्वतः आवळ्याचा रस तयार करा. जर तुम्हाला आवळा मिळत नसेल तर आवळा पावडर घ्या व ती 10-15 मिनिटं पाण्यात भिजू ठेवा आणि तो रस वस्त्रगाळ करून घ्या व तो सुद्धा आवळा रस तुम्हाला यासाठी चालतो. 1 चमचा आवळा रस आणि 1 चमचा ताजा लिंबाचा रस घ्यायचा आहे. दोन्हीला चांगलं मिक्स करायचं आहे आणि रात्री झोपताना तो मिक्स केलेला रस केसांच्या मुळाशी लावायचा आहे. हे केल्यामुळे काय होतं, केसांची कातडी जी आहे तिचं चांगल्या प्रकारे पोषण होतं आणि मग त्याचे तुकडे होत नाही, त्यामुळे केस तुटत नाही व चमकायलाही लागतात. आता जो दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री 2 चमचे मेथी दाणे भिजत घालायचे आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मेथीच्या दाण्यांची पेस्ट करायची आहे व त्यात अर्धा चमचा लिंबू रस मिक्स करायचा आहे व हे मिक्स केलेलं मिश्रण सकाळी आंघोळीच्या आधी 10-15 मिनिटं केसांना लावून ठेवायचं आहे. तर याने काय होतं, तुमच्या केसांच्या मुळाशी जो जंतू संसर्ग झालेला आहे तो पूर्णपणे निघून जातो या मेथीच्या दाण्याने आणि लिंबाच्या रसाने, आणि त्याचबरोबर तुमच्या मुळाशी चांगलं पोषण होतं, त्यामुळे तुम्हाला परत कोंडा निर्माण होण्याची समस्या निर्माण होत नाही. हा दुहेरी उपाय तुम्ही 11 दिवस करा, तुमची कोंड्यापासून पूर्णपणे मुक्ती होईल. आणि त्यानंतर दर 8 दिवसांनी दही आणायचं आहे. 2-3 दिवस त्याला उघडंच ठेवायचं आहे, त्याला झाकून ठेवायचं नाहीये. आणि ते जे दही आहे ते आंघोळीच्या आधी 10-15 मिनिटं केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर केस धुण्यासाठी तुम्हाला आयुर्वेदिक शॅम्पू वापरायचा आहे. हा आयुर्वेदिक शॅम्पू कसा बनवायचा आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा बाजारात मिळणारा शिकेकाई व रिठाचा जो शॅम्पू असेल तो शॅम्पू तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता. तर तुमच्या केसात कधीही कोंडा होणार नाही. हा साधा उपाय आहे, तुम्ही करून बघा व कमेंटद्वारे कळवा की हा उपाय कसा वाटला व काय फरक जाणवला. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.